सह्याद्री साखर कारखान्यात बॉयलरचा स्फोट, टेस्टिंग करताना घडली दुर्घटना, 3 ते 4 कर्मचारी जखमी. यशवंतनगर येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात ईएसपी बॉयलरचा टेस्टिंग करताना स्फोट झाल्याची घटना गुरुवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या दुर्घटनेत 3 ते 4 कर्मचारी जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. जखमींना तात्काळ उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शैलेश भारती वय 32 राहणार उत्तर प्रदेश, अमित कुमार वय 19 राहणार बिहार, धर्मपाल वय 19 राहणार उत्तर प्रदेश अशी जखमी झालेल्यांची नावे आहेत. यशवंतनगर येथे सह्याद्री सहकारी कारखान्यात ऊसाचे गाळप सुरू आहे. मागील 15 दिवसापूर्वी ईएसपी बॉयलर कारखान्यात बसवण्यात आला आहे. त्याचे 8 दिवसांपासून टेस्टिंग सुरू आहे. गुरुवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास टेस्टिंग सुरू असताना तेथे मोठा स्फोट झाला. या दुर्घटनेत टेस्टिंगचे काम करणारे 3 ते 4 कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी सुहास बाबरसह संदीप चेनगे, कराड.